संध्याकाळच्या टाइमला म्हटलं चला बा दुकानावर जाऊन बसू. आपली स्प्लेंडर घेऊन दुकानावर आलो, मस्त गिरायकी चालू होती. जराकभर बसलो, हे पोट्टे आले, याच्याशी भेटलो आणि तेवढ्यात मला आला पीजेचा फोन. लवकर आपल्या दुकानावर या म्हणत, आपल्याला मोबाईल घेणार आहे. मग काय, लगेच पीजेवर आलो. चला बा म्हटलं, कुठे जाणार आहे मोबाईल घ्यायला? तर मायफोनची ब्रांच आहे म्हणत नांदुऱ्यात, तरी सगळेच मोबाईल अवेलेबल असतात. मग सिनेमा रोड ना आम्ही आलो डायरेक्ट मायफोनवर आणि अठी आल्यावर मला माहित पडलं की अरे, हे तर जुनं दुकान आहे नांदुऱ्यातलं. अगोदर न्यू मोबाईल वर्ल्ड होता, आता मायफोन झाला. मोबाईल मग पाहिला जाईन, पहिले चहा पिऊन घ्या. पीजे विचार करू राहिले. म्हटलं विचार नका करू, डायरेक्ट सांगा कोणता पाहिजे. सगळ्याच कंपनीचे मोबाईल आहे, पण सेटले पाहिजे होता विवोचा एक्स टू हंड्रेड एफ. काऊन तर मीनं बी ऐकला बा याचा कॅमेरा लय चांगला आहे. दाखव म्हटलं, पाहू दे त्याचा कॅमेरा काय म्हणते. मग मीनं गंमतच तो मोबाईल घेऊन इकडे तिकडे फोटो काढले, जरा हुबासक्या मारल्या. आता मला तर काही एवढं समजत नाही, पण कॅमेरा मला चांगला वाटला. अरे काहीच वांदा नाही म्हटलं, घेऊन टाका. हातात घेतल्यावर तर एकदम प्रीमियम वाटते. घेऊ का हो म्हटलं मी बी हाच. पण किंमत पाहून अजून विचार केला, म्हटलं नाही रे वा, पण आता दुकानात आल्यावर तर काही ना काही घेणंच पडेल. मग काय, आयफोनची कव्हर दाखवा म्हटलं वा गरिबी गरिबी. आपल्या जुन्या आयफोनले जशी कव्हर होती सेम तशीच घेतली आणि जुनी कव्हर काढून फेकली. सोबतच आपल्या आयफोनले गिलास गार्ड बी घेतला टाकून. त्याचे पैसे थोडी देणं होते, काऊन की आम्ही ना मोबाईल घेतला आणि मोबाईल सोबतच आम्हाला एक कुपन बी भेटलं. या दुकानावर एकतीस ऑक्टोबर पर्यंत स्वप्नपूर्ती ऑफर चालू आहे. नवीन मोबाईल खरेदीवर आपल्याला एक कुपन भेटते आणि यात जर आपला नंबर लागला तर कार, एसी, वॉशिंग मशीन आपल्याला काही बी भेटू शकते. हे पटलं बा आपल्याला. मोबाईल घेतला भाऊ आमच्या पाटील ना, आता तर मला पार्टी पाहिजेच. मोबाईल घेऊन मायफोनले टाटा करून आम्ही आलो ऑफिस पीजेवर. अठी मीना आमच्या आद्याला बोलावलं. नवीन मोबाईलची पार्टी घ्यायसाठी आता सगळे मित्राला अडी बोलावतो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर लोक तुम्ही फॉलो करून घ्या.